राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा या प्रमुख मागणीसाठी इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यातील कोतवालांनी आजपासून कामबंद आंदोलन पुकारलं आहे. राज्य सरकारच्या विविध कामात महत्त्वाची भूमिका पार पाडत असून निवडणूक प्रक्रिया, तहसील कार्यालयांशी संबंधित टपालाची कामे यासह विविध कामे केली जातात. मात्र मंत्रालय स्तरावरील कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा आणि इतर प्रलंबित मागण्यांची पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नसून सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत धरणे आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती कोतवाल संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप गाडेकर यांनी दिली आहे.
सगळे कोतवाल बांधवले जिल्ह्याचे आलेलो आहेत. आमच्या मागणी एकच आहे का बा, आमची बारा दिवसाची चतुर्थश्रेणीची मागणी. त्रिपुरा आणि गुजरात राज्यामध्ये एकोणीसशे एकोणऐंशी पासून त्यांना चतुर्थश्रेणी कोतवालांना बहाल केलेली आणि महाराष्ट्रामध्ये अद्यापही कोतवाला चतुर्थश्रेणी देण्यात आलेली नाही. कोतवालांचं काम म्हणजे ते निवडणुकीचं काम करतात, टपाली काम करतात आणि सर्व प्रकारचे काम कोतवालाकडून केले जातात, म्हणजे करून घेतले जातात. तरी म्हणावं अशी आमची जी मागणी बऱ्याच वर्षापासून ती मागणी सरकार काय मान्य करायला तयार नाही. त्यापासून आम्ही आजपासून संपावर जाण्याचा विचार केला असल्याने आम्ही ना आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहे. तरी आमची मागणी त्वरित मागणी करावी ही विनंती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.